अवकाळी पाऊस व ढगाळ वातावरणामुळे सोलापूरकरांना उन्हापासून थोडा दिलासा मिळाला. हा दिलासा काही दिवसांसाठी होता. आता पुन्हा तापमानात वाढ झाली आहे. रविवारी यंदाच्या मोसमातील 41.1 अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. मार्च महिन्यातील 29 तारखेला सर्वाधिक 41.4 अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदवण्यात आले होते. 6 एप्रिल रोजी पुन्हा एकदा पारा 41.4 अंश तापमानावर गेला. त्यामुळे सोलापूरकरांना कडक उन्हाचा सामना करावा लागला. सकाळी 9 वाजल्यापासून उन्हाचे चटके बसू लागले. सकाळी 10 वाजता नागरिक टोपी, स्कार्फ, गॉगल आदींचा वापर करताना दिसून आले. उन्हाचा सामना करावा लागू नये यासाठी अनेकांनी सकाळी 11च्या आतच काम करण्यास पसंती दिली, तर अनेकांनी सकाळी लवकरच ऑफिस गाठले. 4 एप्रिल रोजी 39.6 इतक्या तापमानाची नोंद झाली होती. एकाच दिवसात यात 1.8 अंश सेल्सिअसने पुन्हा वाढ झाली आहे. त्यामुळे पाऱ्याने पुन्हा एकदा उच्चांकी गाठली आहे. 29 मार्च रोजी 41.4 अंश सेल्सिअस, 28 मार्च रोजी 40.9, 27 मार्च रोजी 39.4, 26 मार्च रोजी 39.5 तर 25 मार्च रोजी 38.9 अंश सेल्सिअस इतके तापमानात नोंदवण्यात आले होते. इतके तापमान नोंदवण्यात आले होते.